शिवजयंतीनिमित्त तडीपार सराईत गुन्हेगार नगर शहरात आला आणि अडकला पोलिसांच्या जाळ्यात. शिवजयंती मिरवणुकीत बंदोबस्त दरम्यान अहिल्यानगर जिल्ह्यातून दोन वर्षाकरिता हद्दपार केलेला सराईत गुन्हेगार जेरबंद करण्यात आला. स्थानिक गुन्हे शाखेनं ही कारवाई केली. अहिल्यानगर शहरातील शिवजयंती उत्सव शांततेमध्ये साजरा व्हावा यासाठी पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, स्थानिक गुन्हे शाखा यांनी अहिल्यानगर शहरातील सराईत गुन्हेगारांना चेक करून हद्दपार आदेशाचा भंग करणाऱ्यांविरुद्ध कारवाई करण्यासाठी आदेश दिला. दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखा आणि तपास पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक आणि थोरात तसेच पोलीस अंमलदार संदीप पवार, गणेश लोंढे, गणेश धोत्रे, रवींद्र घुंगासे, शाहिद शेख, पंकज व्यवहारे, जालिंदर माने, सागर ससाने, रोहित येमूल, विशाल तनपुरे, भाग्यश्री भिटे आणि ज्योती शिंदे अशांना शिवजयंती मिरवणूक बंदोबस्त दरम्यान रेकॉर्डवरील आरोपी मिळून आल्यास कारवाई करण्यासाठी आदेशित केलं होतं. एकोणवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी गुन्हे शाखेचे पथक अहिल्यानगर शहरामध्ये शिवजयंती मिरवणुकीत बंदोबस्त करत असताना पथकास बातमीदारामार्फत माहिती मिळाली की हद्दपार इसम म्हणजे सुनील सिंग जीत सिंग जुन्नी हा मिरवणुकीमध्ये सहभागी झाला आहे. पथकानं मिळालेल्या माहितीवरून मिरवणूक मार्गामध्ये हद्दपार करण्यात आलेल्या इसमाचा शोध घेऊन तो एम जी रोडवरील कोहिनूर कापड दुकानासमोर मिरवणुकीमध्ये मिळून आल्यानं त्यास ताब्यात घेतलं. त्याचं नाव विचारलं असता त्यानं त्याचं नाव सुनील सिंग जीत सिंग जुन्नी, वय एकोणतीस, राहणार संजय नगर, काटवन खंडोबा, अहिल्यानगर असं असल्याचं सांगितलं. आरोपीचे हद्दपार आदेशाबाबत खात्री केली असता त्यास उपविभागीय दंडाधिकारी नगर विभाग यांच्याकडील आदेशान्वये तीन एप्रिल दोन हजार तेवीसपासून अहिल्यानगर जिल्ह्यातून दोन वर्षाकरिता हद्दपार केलाय. नमूद आरोपी हा हद्दपार आदेशाचा भंग करून बेकायदेशीररित्या शहरामध्ये वास्तव्य करत असताना मिळून आल्यानं त्याच्या विरोधात तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये एकशे बेचाळीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील कार्यवाही तोफखाना पोलीस स्टेशन करताय. ही कारवाई राकेश ओला, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, प्रशांत खैरे, अप्पर पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, अमोल भारती, उपविभागीय पोलीस अधिकारी नगर शहर विभाग यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी केली आहे. Bureau report, news twenty four, Ahilyanagar.